नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा मी घेऊन आलेलो आहे. या ज्या वधू आहेत त्या वयानं जास्त आहेत, लक्षात घ्या. आणि जर कोणी असेल ज्यांचं वय जास्त वगैरे असेल तर त्यांच्यासाठी हा बायोडाटा खूप महत्वाचा आहे. काळजीपूर्वक तुम्हाला हा बायोडाटा लिहून घ्यायचा आहे. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक शेअर करायचा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर डायरेक्टली आता बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचा तुम्हाला. बघा, या ज्या वधूचे जे नाव आहे ते आहे बघा जयश्री सोनावणे. जन्मतारीख आहे चौदा सहा एकोणीसशे त्र्याहत्तर आहे. जात हिंदू ढोरे बघा. उंची पाच फूट तीन इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितलं तर या वधू विधवा आहेत आणि एक यांना मुलगी सुद्धा आहे, पण तिचं लग्न झालेलं आहे. शिक्षण दहावीच आहे, म्हणजे कमी शिक्षित वधू आहेत. मुंबईत त्या बघा सेल्स जॉब करतात, म्हणजे नोकरीवाल्या वधू आहेत, कमवत्या वधू आहेत. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील आहेत, त्यांना दोन भाऊ एक बहीण आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर ठाणे जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा बघा त्यांना निर्व्यसनी, समजूतदार, नोकरदार, पेन्शनर कुठलाही वर त्यांना चालेल. वराला स्वतःचं घर पाहिजे आणि साठ वर्षापर्यंतचा वर त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ज्यांचं वय जास्त आहे तर त्यांनी या ठिकाणी या वधूला कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट कसा करायचा, सिम्पली केंद्रात कॉल लावायचा तुम्हाला अगोदर, हे महत्वाचं आहे बरं का. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खूप महत्वाचे आहे. तर बस आजच्या या व्हिडिओ थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बाटासह. तोपर्यंत धन्यवाद.